नको बरं का, हात नको लावू.
अन्वेष, अय अन्वेष, कुठे चाललाय? फणस कुठं आहे? बरं इकडे येऊन सांग, कुठे चाललाय? फणस कुठं आहे? चला फणस.
इंग्लिश मध्ये सांग, इंग्लिश मध्ये सांग, काय काय सांग ना. हे काय आहे इथं वर? चिखल आहे.
हा चल, नाही घातला वासवली कुणी का नाही घातला.
कुठं? हे मस्त वास यायला लागला.
चला इकडे या, सापडाय पिकले कुठे? आदू पिकलेलं फणस सापडायला चला.
ये इकडे खाली खाली ना,
फणस
दे हात दे. हो. जा तिकडे बघ.
चला, आदू सापडणार आहे आता पिकलेलं फणस. चल वास घेऊन पाय.
तेवढं नाही, मोठं पाहिजे, मोठं वालं. ते ते अजून कवळ आहे.
इकडून नागपूर आहे.
हे बघ, चेक कर आपलं पण चेक कर
हे वाला.
वास येते का?
हा
कोणतं पिकलंय.
पाय ना अजून तेच येते का?
येत हा.
दाबून पाय बरं, दाबतंय का?
नाही.
मग कच्चं आहे ते.
आज आणि चेक करू द्या.
अरे इकडून पडेल खाली येऊ दे.
चला
हे वाला. हा हे वाला.
दाबतोय का?
नाही, थोडं मी थोडस थोडं
दाब वाजून पाय बरं, वाजतंय का? हा पिकलंय.
पिकलंय हे वाला.
कसं वाजतंय? हा दुसरं वाजव बरं, ते वेगळं वाटतंय ना.
डमडम.
अजून एकच पिकलंय का?
हे वेगळं, हे वेगळं नाही.
अजून पुढचं
दाबतोय बघ.
हाय दाबतंय हे वालं.
हा का?
अन्वेषला पण चेक करू द्या.
आणि
चला अन्वेष काय आहे?
हा ना.
त्याला वाजून येरू द्या.
सगळे यार, याकच नको. पिकेलंय का? कोणता पिकेलंय?
हे आणि हे दोन पिकलेत.
कोणता पिकलेलं आहे सांग. कोणता पिकेलंय? नाही, अन्वेष नाही ओळखीत.
अन्वेषला ना अजून ओळख आहे. इकडे कोण आहे? गरू आहे.
गरू बघ बरं कसं आहे?
पिकलाय का जॅकफ्रूट? पिकलाय कांचा पिकलाय?
कोणता पिकलाय सांग.
यो एक पिकला आणि यो एक पिकला.
अजून?
हा.
अजून यार बरं चेक करून यार. तो हात पुरत नाही.
अजून आहे का?
हा ये.
यो एक आहे आणि यो एक आहे.
हा हा.
अजून कोणता पिकला यार ना, दाबून यार. तिकडला देर.
आई.
हा.
दाबात आणि त्या तिकडला दुसरा
पडतात.
हेर बर दुसरा.
गुड्डू कोणता पिकला?
जाऊ दे.
चला घ्या तोडून.
थोडा.
नाही, खराब झाला.
आजा आजा.
हा.
आता हे फणस पडणार.
साईडला घ्या का चिगळल.
साईडला व्हा जरा बाळांनो.
काय?
हो, पकडू का?
हा पकडा बघ मामा.
आम्हाला नाही. लय भारी वास येतो याचा. यू चिक.
खाली खाली.
खाली असं ठेवा, इथंच ठेवा असं.
हा,
हा ठेवा याच्यावर.
चिक केली.
हे चिखलंय गळतंय असं फार.
अन्वेष तू इथं थांबतो का?
हे इकडे ठेवलं इकडे.
हम्म.
ये थांबतो काय तो?
हम्म.
आता अजून एक.
ते जरा सांगून जाऊ काय? जमा जमा.
येतो थांबतो. येतो थांब.
हे लय पिकलंय ना.
येतो. सोड सोड.
लय जास्त पिकलंय.
झालं.
चिक कमी निघालाय. याला दाबात.
जरा पक्व झालाय जरा.
हम्म.
जरा पक्व आहे.
चिक गळा ठेवा. चिक कसं निघतंय हा?
हे हे किती दाबात.
याच्या चिक्कापासून काहीतरी एखादा एक प्रयोग करा पाहिजे.
हम्म. मग काय लय ना, लय चिक निघतंय पार.
हे नाही का दाबात बरं का.